नमस्कार.
नमस्कार. कालचं खूप आपलं छान झालं. आज आपलं पुढचं आत्मलाघव म्हटलं, घ्या पुढचं.
22/2/2000, 22/2/2000चं मुंज या नावाचं हे तत्वज्ञानपर निरूपण आहे.
हा, बरोबर आहे. हो हो हो. बरं.
ते सज्जन श्रोते हो तुमच्या माहितीसाठी आता सादर करीत आहे.
धन्यवाद.
तो हॉल गच्च भरला होता माणसानी. माणसे काळी सावळी लख्ख गोरी, काळ्या सावळ्या तेजाची आणि पिठूर चांदण्यासारखी चमकणारी, कृश तशीच पुष्ट.
हम्म हम्म. बरं.
त्यांच्या चेहऱ्यावर त्यांची मने दिसत होती.
हा.
अर्थात निरभ्र मन दिसणारे चेहरे तिथे अगदीच तुरळक होते. होते तेही बालकांचे. क्वचित एखादी रजतकेशा वृद्धा मात्र अगदी बालकासारखी पारदर्शी आणि चेहऱ्यावर मन उमटलेली नव्हे, चेहऱ्यावर मन झळकणारी दिसत होती.
वाह वाह.
बस दोन चार बालके आणि ती अपवादात्मक वृद्धा सोडल्यास तो सारा हॉल गच्च भरून वाहत होता. तेथे सारा प्रतिमांचा सुळसुळाट गलबलाट झाला होता. प्रदूषण झाले होते. बऱ्याचशा तुंदील तनू बायका आपल्या शरीरावर न पेलवणारे मांस आणि त्यावर लगडलेले दागिने घालून खोट्या उत्साहाने इकडे तिकडे लगबगीने फिरत होत्या. तसे काही विशेष कारण नसतानाही एकमेकांशी आपल्या साड्या, दागिने यांची चर्चा करीत होत्या.
हम्म हम्म.
चर्चेत तुलना आणि त्याद्वारे मनावर उमटलेली कमी जास्तपणाची जाणीव सूक्ष्म हास्यात तसेच खेदपूर्ण कटाक्षात होत होती. सर्व खरे पाहता सुखी होत्याच, मात्र तुलनेमुळे कुणीच सुखी वाटत नव्हते. जास्त दागिने मिरवणारी अहंकारी आणि कमी दागिने असणारी असूयापूर्ण आणि मत्सरग्रस्त व विषादपूर्ण वाटत होती. एक काळी सावळी शेलाट्या अंगाची आणि जेमतेम मंगळसूत्र गळ्यात असलेली अत्यंत चपळ हालचाल करणारी दामिनी त्या साऱ्यात होती. आपल्या तेजाने ती चमकत होती. बिलकुल अकृत्रिम, स्मित फुललेली आणि प्रत्येकालाच एखादा तरी शब्द तिच्याशी बोलावाच असे वाटणारी अशी होती ती. सुवर्णाचा एकही दागिना अंगावर नसलेली ती दामिनी सावळे तेच तिथे विलसत होते. साऱ्या प्रदूषणाची ती सौंदर्यपूर्ण किनार होती. तिच्या पदन्यासाने, पदरवाने, पदरव अगदी सूक्ष्म व झुळझुळणाऱ्या निर्झरासारखा नाजूक. त्या हॉलमध्ये पवित्रतेचा मंद शीतल वारा वाहत असल्यासारखे जाणवत होते. अर्थात ती पवित्रता अनुभवणारी मने तेथे अगदीच मोजकी होती. चांगले धष्टपुष्ट दांडगट पुरोहित कोणी त्यांना जोशी, कोणी भटजी तर कोणी गुरुजी म्हणत होते. अर्थशून्य आणि अस्पष्ट. अर्थशून्य नसेल तर निदान अर्थाचा त्यांना स्वतःला तरी थांगपत्ता नसलेले आणि केवळ निर्जीव शब्द गुंफलेले असे काहीतरी म्हणत होते. मंत्र म्हणतात या बडबडीला. बराच काळ ही सांस्कृतिक वटवट झाल्यावर समारंभाचा मुख्य भाग सुरू झाला. 8-10 वर्षाची दोन बालके डोक्यावर पाठीमागच्या बाजूस मधोमध वाटीच्या आकाराचे घेरा ठेवलेली, म्हणजे केस राखलेली आणि बाकी सर्व डोके चकाचक साफ केलेली, नदीतील गारेच्या तुकड्यासारखे चमकत होते त्यांचे चकोट. आपापल्या मांडीवर घेऊन बसलेले त्यांचे पिताश्री, असे सारे दृश्य होते ते. त्या बालकांचे बापही गोरे आणि पोटाची ढेरी सुटलेले होते. मुक्ता नावाचे सवळे वस्त्र त्यांनी कमरेला गुंडाळले होते. ते सुटू नये म्हणून गाठ मारून गच्च बांधले होते. सोवळ्याच्या आत पट्टेदार अंडरपॅन्ट होती. सारे काही विनोदीच वाटत होते. सारे होते विनोदी पावित्र्य. सुमारे 11चे दरम्याने धावते पळते गीतगायन सुरू केले त्या चांगलेच पोचलेल्या भटजीनी. या धावपळ गीतांना मंगलाष्टके म्हणतात. ती गेय धावपळ चरमसीमेवर आल्यावर सर्वांनी आपापल्या हातातील तुकडे झालेल्या तांदूळाच्या अक्षता कुर्यात बटोर मंगलम म्हणून त्या बटूंच्या दिशेने फेकल्या. झाले. आता पुढील पळापळ सुरू झाली. ते बटू खुर्च्यांवर बसले. आहेर भेट नजराना जमवण्यासाठी जवळच त्यांचे पिताश्री बसले. शोधक नजरेने कोण आला न आला, तसेच कोण रिक्त हस्ते आला व कोण कसा आला हे साक्षेपी नजरेने शोधत. आई वडिलांनी माथी मारलेल्या तमाशातून मुक्त होईपर्यंत ते बटू पार दमून थकून भागून गेले. त्या बटूंचे माता पिता खरे खोटे नकळे, कदाचित संमिश्र भावाने असावे. येणाऱ्या जाणाऱ्यांना या रावसाहेब या पंत जेवल्याशिवाय जायचं नाही बरं का, असा आग्रह करीत होते. संस्कृतीचा गजबजाट गलका होता तो. लगेच अगदी तातडीने पाने मांडली गेली. त्या बटूंच्या माता पित्यांच्या कार्यालयातील सहकारी अधिकारी वर्गाला अगदी पहिल्या पंक्तीत बसवले गेले. सर्वजण झटपट येऊन बसले. त्यांनी संगीत खुर्चीच्या खेळाप्रमाणे अगदी चपळाईने खुर्च्या अडवल्या. आपल्या नेहमीच्या सांस्कृतिक सवयीप्रमाणे आपल्या शेजारच्या खुर्च्या रुमाल टोपी टाकून किंवा वर्तमानपत्र ठेवून आपल्या मित्र सहकाऱ्यांसाठी अडवल्या. बराच काळ ताटकळत बसल्यावर बराच काळ ताटकळत बसल्यावर नमः पार्वतीपते हर हर महादेव झाले आणि ताटकळणारी तोंडे मचमच आवाज करीत विजेच्या वेगाने चालू लागली. त्यांची तुलना केवळ न्हावी ज्या चपळाईने केस कापतो त्या चपळाईशीच करणे शक्य होते. यंत्रासारखे हालचाल करणारे वाढपी खोटे खोटे नको म्हणणे आणि खोटे खोटेच घ्यावो घ्यावो असे आग्रहाने म्हणणे चालू होते. मुक्ते सावरत सावरत बटूंचे पिताश्री आणि त्यांचे सह शालू सावरत सावरत आणि फणसाचे झाडाला फणस लागावेत तशा अंगावर दागिने लागल्यासारख्या किंवा लावल्यासारख्या वाटणाऱ्या बटूंच्या मातोश्री हात जोडून एक दोन वेळा पंक्तीत फिरल्या. त्यांच्या चेहऱ्यावर मंत्र्यांच्या चेहऱ्यावर असते तसे सराईत यांत्रिक हास्य होते. सर्वांना आग्रहाने घ्या अजून घ्या असे म्हणत म्हणत त्या बटूंच्या माता पित्यांची खानदानी कवायत चालू होती. झाली पहिली पंगत आटोपली. मुखशुद्धीसाठी हात धुतल्या धुतल्या अगदी हात पुसायची संधी न देता प्लॅस्टिकच्या कागदात लपेटलेला विडा मसाला पान कार्यालयातील मुलांकडून जेवण आटोपलेल्या मंडळींना दिला गेला. तोंडात विडा ठेवूनच बोबड्या बोलाने बोरो येतो बरो का वहिनी भाऊराव विलासराव वगैरे वगैरे काही त्या जेवून तृप्त होऊन माघारी फिरणाऱ्या मंडळींनी बटूंच्या माता पित्यांना उद्देशून म्हटले. त्यांनीही छान झाले, तुम्ही आलात ते समाधान वाटले असे म्हणून जाणाऱ्यांना निरोप दिला. हे असे 4-5 पंक्तीपर्यंत अव्याहत चालू होते. जेवणारे जेवत कमी होते, ताकद जास्त होते. बाहेर जेवण मागण्यासाठी जेवणाचा वास आल्याने काही भिकारी आले होते. त्यांना हटकून प्रसंगी मारूनही बाहेर काढले जात होते. अन्नछत्र चालू होते. आज जेवणारे जेवत कमी मात्र नास जास्त करीत होते. नको नको म्हणणाऱ्याला आग्रह आणि वाढा वाढा म्हणणाऱ्याला शिव्याशाप व वाकताडन चालू होते. संस्कृती अशीच बहरत वाढत फुलत आलेली असते. हा संस्कृतीचा बहर की विकृतीचा प्रदूषणाचा कहर. या साऱ्यामध्ये तो होताच. त्याला पाहून प्राध्यापकांना आश्चर्याचा धक्का बसला. प्राध्यापकाने एका बाजूला त्याला घेतले आणि तेथेही प्राध्यापकांची खरीखुरी जिज्ञासा प्रकटलीच. त्यांनी विचारले, हे सारे काय दर्शवते? यामधून काही बोध शक्य आहे का? असेल तर काय व कसा? आपले ध्रुवस्मित चेहऱ्यावर खेळ तो म्हणाला, असे पहा, हे सारे काय आहे? नीट अवधानपूर्वक पहा. सर्वस्वानिशी अवलोकन केल्यास तुम्हाला समजेलच, अगदी निश्चित बोध होईल. अचानक प्राध्यापकांना त्याच्या या आश्वासक व आशीर्वचित बोलण्यामुळे प्राध्यापकांची समाधी लागली. ते म्हणाले, अहो ही तर सारी संस्कृतीची खेळणी आहेत, कचकड्याची कृत्रिम खेळणी. येथे तुम्ही दोन चार बालके, ती पिकलेल्या केसांची वृद्धा, काळी सावळी लखलखीत दामिनीसारखी वावरणारी ती विवाहिता, आणि आपला आक्षेप नसेल तर मी म्हणजे प्राध्यापक, हीच काय ती तुमच्या सकट असलेली खरी खुरी अपवादात्मक माणसं आहेत. बाकी सारी संस्कृतीच्या प्रवाहातील नर्मदेमधील गोट्यांसारखी निर्बुद्ध अस्तित्वे आहेत. अगदी ज्ञानेश्वरांच्या रेड्यासारखी आहेत. ही मंद व सुस्त बुद्धीची असंवेदनशील निबर मुरदाड माणसे. त्यांच्या मूळ अस्तित्वाची ज्योत त्यांच्यात जागृत करणारे ज्ञानेश्वर आज आवश्यक आहेत. असे ज्ञानेश्वर बनायचं आहे आमच्यासारख्या शिक्षक प्राध्यापकांना. त्यांनीच सर्व पाल्य व पालक त्यांना षडविकार, स्पर्धा, तुलना, महत्वाकांक्षा यापासून मुक्त करायचं आहे. संस्कृतीच्या फोलकटापासून त्यांच्या मूळ अस्तित्वाला मुक्त करायचे आहे. मन व त्याद्वारे बनवणाऱ्या प्रतिमा यांचे ज्ञान देऊन मनाला प्रतिमा रहित व शांत बनवायचे आहे. मनात प्रतिमा अखंड जन्माला येणारच, पण त्या नीट पाहिल्या तर त्या स्मृतीत जाऊन त्यांची भूते होणार नाहीत. अशी स्मृतीतील भूते म्हणजेच तर संस्कृतीचा काळोख. आज त्या काळोखातून बाहेर शिक्षक, पालक व पाल्य या साऱ्यांनाच काढायचे आहे. अशा मनात स्मृतीद्वारे रेंगाळणाऱ्या सांस्कृतिक अंधारमय पाऊल खुणा पुसण्यासाठी केवळ गरज आहे सारे नीट अवधानपूर्वक पाहण्याची. अशा पाहण्यात दर्शन घडते. या दर्शनात त्याग संभवतो. हा त्याग असतो प्रतिमांचा. पुढे जाऊन प्रतिमा बनवणाऱ्या प्रक्रियेचाही. ही प्रक्रिया घडवणारा मी असा कुणी नाहीच हेही लक्षात येते. त्यामुळे मी नष्ट होतो, मन निर्बीज होते, एक अस्तित्व रहित अस्तित्व जन्माला येते. मीचे अस्तित्व नष्ट होते आणि मी नष्ट झालेले मन एका वेगळ्या
वेगळ्या.
परिमितीत प्रवेश करते. मी जाऊन ते जन्माला येते. शेवटी मी व ते हे केवळ असणे अशा कैवल्यात नांदू लागते. असे कैवल्य म्हणजेच द्विज, एकदा मरून पुन्हा जन्म घेणे. अशा कैवल्यात आनंदाचे डोही आनंद तरंग असा भाव असतो. या भावातच परमेश्वराचा शोध लागतो. नव्हे हा शोध म्हणजेच परमेश्वर. परमेश्वर एक अखंड ऊर्जा, कुठून कुठे जाणारी नव्हे. तेथे दिशा नसते, काळ नसतो, एक निशब्द असणे असते, वाहणे असते, तेच परब्रह्म. तेथे काळाचा, दिशेचा आणि आकृतीबंधाचा, नामरूपाचा अंत असतो. परमोच्च शांती. अशा शांतीत कुणी करता नसतो, कुणी भोगता नसतो. सारे काही एकच सुसंवादी असते.
असा सुसंवाद जेथे जन्म घेतो तेथे अनुचित काही घडूच शकत नाही. तेथे कृत्रिम काही नसतेच. तेथे न मागणाऱ्याला भात आणि मागणाऱ्याला लाथ असे घडत नाही. चुकते ती संस्कृती, साचलेपण, बुरसटलेपण अचूक असते ते तू मी रहित करुणामय कैवल्य. असे कैवल्य म्हणजेच पुनर्जन्म, द्विजत्व, मुंज. आज असे कोणी आहेत काय? ब्राह्मण तर नसणारच. ब्रह्म जाणण्यासाठी सारे सारे टाकावे लागते. सर्वाला मेल्यावर, त्यागल्यावर व तेही सहजभावात घडल्यावर हे सारे, हा दुसरा जन्म द्विज बनणे, मुंज होणे संभवते. नाहीतर मुंज म्हणजे केवळ गुंज. ज्याने गुंज पाहिली असेल त्याच्या लक्षात येईल की ती तांबडी किंवा पिवळी असते, मात्र तिच्यामध्येही एक प्रतिकात्मक काळा डाग असतो. चकोट्यामध्ये काळा घेरा असावा तसा. आता केवळ प्रतीकच राहिले आहे, घेराच राहिला आहे. खरी म्हणजे ज्याची होते तो परब्रह्माला प्राप्त होतो. पण शवाला कवटाळणारे आपण शिवाला विसरतो. त्यामुळेच मुंजीचे महत्व गुंजभरी उरलेले नाही आणि असलेच तर केवळ गुंजे इतकेच उरले आहे. आज चमत्कार झाला. प्राध्यापक व तो एकच झाले. तेथे केवळ परब्रह्म नांदू लागले. प्राध्यापकांची पूर्वी झालेली पण त्यांना न समजलेली मुंज आज मूर्तात आली. ही मुंज मात्र कैवल्य होते, जे आता प्राध्यापक साऱ्या शिक्षण क्षेत्रात समर्थपणे आणू शकणार होते. अस्तु, धन्यवाद.